ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रियाच्या काही गोष्टी लक्षात यायला लागलेल्या असतात. तिला आता लक्षात येतं की ट्रूथ आणि डेअर हा गेम आपल्यासाठीच आयोजित केलेला होता. तिच्या लक्षात या गोष्टी आल्यावरती ती घाबरते आणि ती आता इकडे फोन करते नागराजला. नागराजला फोन करून प्रिया आता सांगते, तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुनला माझ्यावरती संशय आलाय. त्याला संशय आलेला आहे की या सगळ्यामध्ये माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे किंवा नाही. मी तुम्हाला आता मात्र एक गोष्ट सांगते की या सगळ्यामध्ये जर का अर्जुनला माझ्यावर संशय आलाय आणि त्याने कधीतरी माझ्या पायावरील तुळशीपत्र पाहिलं, म्हणजे तुळशीपत्र नाही हे पाहिलं, तर खूप मोठी गडबड होण्याची शक्यता आहे आणि या कारणासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. यावरती नागराज तिला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना तू तू ना आम्हाला सुद्धा अडकवत आहेस. प्रिया म्हणते, मी का तुम्हाला अडकवेन? याच्यात मी नाही अडकवत आहे, तुमच्यामुळे मी अडकलेली आहे आणि जर का मला या सगळ्यातून तुम्ही वाचवलं नाहीत तर तुम्ही सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये अडकाल, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणत इकडे आता प्रिया या नागराजला धमकी द्यायला लागते. जेव्हा प्रिया नागराजला धमकी देत असते त्याच वेळेला इकडे आता सायलीला अर्जुन म्हणत असतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्हाला विश्वास बसो अगर न बसो, या सगळ्यामध्ये प्रिया ही तन्वी नाही आहे. यावरती सायली म्हणते, सर हळूहळू मला पण असं वाटायला लागले, कारण प्रिया ज्या पद्धतीने आता इकडे प्रतिमा आत्यांसोबत वागते, ज्या पद्धतीने ती न रविराजांच्या सोबत वागते, मला तिचं वागणं न खरंच पटत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, फायनली तुमचा विश्वास बसला तर मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही मला आश्रमातल्या अशा काही गोष्टी सांगा की ज्या गोष्टींमुळे मला प्रियाची असलियत शोधायला मदत होईल. यावरती मग मात्र सायली आता अर्जुनला काही गोष्टी सांगायला लागते, पण तसं अर्जुनला त्या गोष्टींचा फारसा काही उपयोग होत नाहीये. सायली सांगत असते, खरं सांगायचं तर प्रिया ही खूप नशीबवान आहे. तिला जर का या सगळ्यामध्ये आता तिचे आई वडील मिळालेले आहेत तर प्रियाने या सगळ्याचा फायदा घ्यायला हवाय. पण प्रियाला मला नाही वाटत की तिच्या आई वडिलांच्या बद्दल इतकं प्रेम, आपुलकी, माया वगैरे असं काही आहे. कारण जर तिला तसं काही असतं तर या सगळ्यामध्ये प्रियाने आता अशी वागली नसती, प्रतिमा आत्याला तिने असा त्रास दिला नसता. अर्जुन म्हणतो, तेच मी सांगतोय, ती न कोणत्या तरी मोटिव्हने इकडे आलेली आहे. ती जर का मोटिव्हने इकडे आली असेल तर या सगळ्यामध्ये आपलं कर्तव्य नाही आहे का की आपण प्रतिमा आत्या आणि सिनियर यांचं रक्षण करणं? सायली म्हणते, सर ठीक आहे, तुमचं हे म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा.
तरीसुद्धा कुठेतरी मला असं वाटते की हे सगळं करताना तुम्ही त्यांना दुखवू नका, कारण आई वडिलांचं दुःख काय असतं हे फक्त मीच समजू शकते. ज्यांचे आई वडील नाही आहेत त्यांना काय वाटू शकतं हे मलाच माहिती आहे. असं म्हणत सायली इकडे अर्जुनला सगळ्या गोष्टी समजावून सांगत असते आणि काहीही झालं तरी उगाचच प्रियावरती तुम्ही संशय घेऊ नका, कारण असं काही केलं तर मात्र या सगळ्यामध्ये रविराज सरांना पण दुःख होईल. अर्जुनला सायलीचं दुःख बघवत नाही आणि तो म्हणतो, मी तुम्हाला आज एक वचन देतो, ज्याप्रमाणे प्रिया खोटी का होईना पण तिने आईवडील शोधलेत, तसे तुमच्या आईवडिलांचं जे काही सत्य आहे ते मी शोधून राहीन. असं म्हटल्यावर ती सायलीला भरून येतं आणि खरंच अर्जुन सर, माझे आईवडील जर मला सापडले ना तर मला इतका आनंद होईल ना, डोळे भरून माझ्या आईला मला पाहायचं आहे, असं म्हणत सायली आता रडायला लागते. अर्जुन मनाशी निश्चय करतो, काहीही झालं तरी हेच माझ्याकडून सायलीसाठी दिवाळीचं गिफ्ट असणार आहे, मी सायलीला तिच्या आई वडिलांपर्यंत पोहोचवणार, असा अर्जुन विचार करतो. आता अर्जुनला काय माहिती असतं, ऑलरेडी सायली तिच्या आई वडिलांना भेटलेली आहे, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, पण अजूनही कोणालाच हे माहिती नाही आहे. आता अर्जुन ठरवतो, काहीही झालं तरी सिनियरसोबत आपण ही गोष्ट बोलूया आणि सायलीचे आईवडील शोधण्याच्या निमित्ताने प्रियाचं सत्य पण समोर आणूया. इकडे प्रिया खूप घाबरलेली असते. घाबरलेली प्रिया आता या सगळ्यामध्ये आपल्याला काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून या अर्जुनचा ससेमेरा आपल्या मागचा थांबला पाहिजे, पण कसं काय हे तिला काहीच कळत नसतं. नागराज तिला सांगतो, तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये तू ना तुझ्या पायावरती परमनंट टॅटू काढून घे, हाच आपल्याकडे एक उपाय आहे. यावरती प्रियाला तो उपाय आवडतो आणि ती म्हणते ठीक आहे. यावरती नागराज तिला म्हणायला लागतो, एक काम कर ना, तू सायलीच्या पायाचा एक फोटो काढ. सायलीच्या पायाचा फोटो काढलास ना की त्या फोटोमधल्या पायावर जसं तुळशीपत्र आहे ना तसं तुळशीपत्र तू तुझ्या पायावरती गोंदवून घे. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया इकडे सायलीचा फोटो काढण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि तोपर्यंत रविराज येतात. रविराज म्हणतात, काय ग काय ग तन्वी, तू कुठे चालली आहेस? यावरती प्रिया म्हणते, काही नाही बाबा, अहो मी ते हे असं ती ततपप्प करायला लागते. यावरती रविराज म्हणतात, हे बघ, मी तुला काय सांगू इच्छितो, मला माहिती आहे की तुला या सगळ्यामध्ये असं वाटतंय की तुझ्या आईने तुला ओळखावं, तुझ्याशी बोलावं आणि या सगळ्यामध्ये तुला तुला तिने मुलगी म्हणून स्वीकार करावा, पण तसं करण्याच्या प्रतिमा अजिबात मनस्थितीमध्ये नाहीये. त्यामुळे मी तुला इतकंच सांगेन की तू न तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर आणू नकोस.
जर तू तिच्यावरती प्रेशर आणलंस तर हे सगळं प्रेशर ती हँडल करू शकणार नाही आणि या सगळ्यामध्ये तिला त्रास होईल. मला कळतंय, तुझी भावना मला कळत असली तरी तू सुद्धा प्रतिमाला समजून घे ना. प्रिया म्हणते ठीक आहे बाबा, असं म्हणत प्रिया जरा गडबडीतच असते. त्यावरती मग मात्र आता इकडे रविराज तिला सांगायला लागतात, हे बघ तन्वी, मला असं वाटते की तू माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढू नकोस. यावरती मग मात्र प्रिया म्हणते, नाही बाबा, मी तुमच्या म्हणण्याचा कोणताही चुकीचा अर्थ काढत नाहीये. आणि मग मात्र प्रिया निघून जाते. तिला सायलीच्या रूममध्ये फोटो काढायचा असतो. आता इकडे सायली मात्र सगळ्यांना ब्रेकफास्ट देत असते. प्रिया विचार करत असते, ही जर का तिच्या रूममध्ये गेली तर काहीतरी निमित्त करून मी हिचा फोटो काढेन. फोटो काढल्यावरती मग मात्र तोच फोटोप्रमाणे मी माझ्या पायावरती गोंदवून घेईन. पण हीच गोष्ट प्रियाला खूप महागात पडणार असते, ज्याची प्रियाला काडी मात्र कल्पना सुद्धा नसते. आता इकडे प्रिया सांगण्याचा प्रयत्न करत असते की सायली, अगं तू एक काम कर ना, तू ना आईच्या रूममध्ये जा, आईच्या रूममध्ये जाऊन तिची औषधं वगैरे काय ती बघ. म्हणजे कसं सांगू तुला, मी गेले असते माझ्या आईची हे बघायला, पण या सगळ्यामध्ये ती माझ्या समोर नाही ना हे करायला मागत, त्यामुळे तू माझ्या आईच्या रूममध्ये जा आणि तिला औषधं दे. असं करून काहीही करून प्रिया आता मुद्दामच सायलीला तिकडून पाठवण्याचा प्रयत्न करत असते. सगळ्यांना जरासं आश्चर्य वाटतं की आज चक्क चक्क प्रिया सायलीला या सगळ्यामध्ये हे करायला सांगते, कमालच झाली. त्यावरती आता मात्र इकडे प्रतापला जरा आश्चर्यच वाटतं आणि तो म्हणतो, खरंच प्रिया तुझं कौतुकच करायला पाहिजे, आज तू सायलीवरती विश्वास दाखवलास ना त्याबद्दल. सायली म्हणते, हो प्रिया, तू काळजी करू नकोस, तुझी आई ही फक्त तुझीच आहे, या सगळ्यामध्ये तुझ्या आईची फक्त मी काळजी घेत आहे. असं म्हणत सायली आता आपल्या रूममध्ये येते आणि ॲक्च्युली तिला प्रतिमा आत्यांच्या सगळ्या गोळ्या नीट पाहायच्या असतात, त्या गोळ्या व्यवस्थित ठेवायच्या असतात आणि त्यानंतर त्या घेऊन प्रतिमाला द्यायच्या असतात. त्यासाठी ती पहिली तिच्या रूममध्ये येते. तिच्या रूममध्ये आल्यावरती सगळ्या गोळ्यांचं सॉर्टिंग करत कधी कोणत्या गोळ्या घ्यायच्या हे तिला ठरवायचं असतं. त्यासाठी सायली आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती सायली आता पेन घेते, वही घेते, प्रत्येक गोळ्यांवरती नावं टाकत टाकत सगळ्या व्यवस्थितपणे ती आता गोळ्या या एकापाठोपाठ एक आता लावायला लागते. हे सगळं करत असताना सायली उपडी मांडी घालून बसलेली असते. इकडे सायली उपडी मांडी घालून बसल्यावरती तिचा पाय आपोआपच मागच्या साईडला बेंड होतो. जो पाय तिचा मागच्या साईडला बेंड होतो त्याच पाय उजवा असतो, उजव्या पायावरती तुळशीपत्र असतं. आता हे तुळशीपत्र बॅक साईडने दिसत असतं. प्रियाला या तुळशीपत्राचा फोटो हवा असतो, पण सायली मात्र आता इकडे तिच्या रूममध्ये काम करण्यात बिझी असते. प्रिया तो फोटो काढण्यासाठी स्वतःचे आता मात्र इकडून तिकडून हालचाल करण्याचा प्रयत्न करत असते, पण सायली उलट्या साईडला असल्यामुळे प्रियाला फोटो मिळत नाही. आता इकडे सायली प्रियाला पाहते आणि ही का माझ्या रूमच्या बाहेर अशी एळझाऱ्या घालत आहे असं तिला वाटतं, म्हणून ती प्रियाकडे पाहायला लागते. तर प्रिया मात्र तिकडून निघून जाते. सायलीला जरा विचित्रच वाटतं.
की ही प्रिया मला आत्ता सांगत होती की माझ्या आईच्या रूममध्ये जा, असं कर तसं कर, आणि आत्ता ही माझ्या मागे आली, नक्कीच हिचा काहीतरी डाव असणार आहे, डाव असल्याशिवाय ही या सगळ्यामध्ये हे करणार नाही, असा आता तिच्या मनात विचार येतो. पण त्याच वेळेला तिकडे आता रविराज काहीतरी सायलीला सांगण्यासाठी येत असतात प्रतिमांच्या गोळ्यांच्या बद्दल. आणि नेमकं आता रविराज रूममध्ये येतात. सायली सायली असं म्हणत ते सायलीच्या रूममध्ये येतात. ज्या वेळेला रविराज सायलीच्या रूममध्ये येतात, रविराज पायावरील तुळशीपत्र पाहत आणि तिथेच थबकतात. ते विचार करतात, काय आहे हे सगळं, म्हणजे आता हिच्या पायावरती तुळशीपत्र कसं काय? आता प्रिया जोपर्यंत या पायाचा फोटो काढून आपल्या पायावरती परमनंट टॅटू काढणार, त्याच आधी रविराजांनी सायलीच्या पायावरील असलेलं ओरिजिनल तुळशीपत्र पाहिलेलं असतं. रविराज हादरतात, आपण जे बघतोय ते सत्य आहे की आपल्याला भास होतोय, म्हणून ते वाकून पुन्हा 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 पाहायला लागतात आणि त्यांना सायलीला विचारावं किंवा सायलीशी बोलावं हे भानच राहत नाही. हरपल्यासारखे रविराज एकटक सायलीच्या पायाकडे पाहत बसतात. आता बराच वेळ रविराज खाली येत नाहीत, म्हणून आता तिकडून कल्पना येत असते. कल्पना सुद्धा वरती येत असते आणि त्याच वेळेला रविराजांना दारातच थबकलेलं पाहून कल्पना पण थबकते. कल्पना म्हणते, काय झालं, तुम्ही इथे का थांबलायत? रविराज म्हणतात, कल्पना वहिनी तुम्ही सुद्धा तेच पाहताय का जे मी पाहतोय ते? असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, भाऊजी अहो तेच मी सुद्धा पाहते, हे काय आहे? ही तर सायली आहे ना. दोघ जण दारातच थांबतात. सायली पाठमोरी बसलेली असते, पायावरती तुळशीपत्र असतं. आता दोघांनाही स्वतःच्याच डोळ्यावरती विश्वासच बसत नसतो की काय आहे, हे सत्य आहे की हे सगळं आपल्यासमोर असलेला दिखावा आहे. सायली आता तिकडे पाहते आणि काय झालं असं म्हणत दोघांनाही विचारते. त्यावरती रविराज म्हणतात, सायली हे तुझ्या पायावरती काय आहे? यावरती सायली गडबडते, आपला पाय पुढे करते आणि हे तर माझ्या पायावरची जन्मखूण आहे. रविराज म्हणतात, जन्मखूण? यावरती सायली म्हणते, हो जन्मखूण. रविराज म्हणतात, अगं ही तर तुळशीपत्र आहे ना. त्यावरती सायली सांगते, हो ही तुळशीपत्राची खूण माझ्या पायावरती मी जन्मापासूनच असेल, कारण मी मधुभाऊंच्या इथे आले तिथपासून तरी माझ्या पायावरती ही खूण आहे, मला आधीच काहीही आठवत नाही. असं म्हणत आता इकडे सायलीने जो खुलासा केलाय तो खुलासा रविराज आणि कल्पना दोघांसाठी पण जबरदस्त असतो. तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि आता अर्जुन म्हणतो, काय झालं मम्मा, सिनियर तुम्ही इथे काय करताय? यावरती रविराज म्हणतात, सायलीचा पाय बघ, सायलीच्या पायावरची खूण बघ. आता अर्जुन म्हणतो, सायली बघू. मग सायली आपल्या पायावरची खूण दाखवते आणि ती म्हणते, सर काय झालं, ही तर माझ्या पायावरची जन्मखूण आहे.
आता अर्जुन म्हणतो, कसं शक्य आहे? ही जन्मखूण तर तन्वीच्या पायावरती असायला पाहिजे. सायली म्हणते, म्हणजे प्रियाच्या पायावरती? नाही नाही, प्रियाच्या पायावरती अशी कोणतीही खूण नाही आहे. आम्ही आश्रमात लहानाच्या मोठ्या झालो ना, त्यामुळे तिच्या पायावरती खूण नाही आहे, पण माझ्या पायावरती खूण आहे हे तिला माहिती आहे. असं म्हटल्यावरती एका पाठोपाठ एक सगळे खुलासे झालेले असतात. रविराज, कल्पना, अर्जुन या तिघांच्या समोर हे सत्य आले. तिघांनाही विश्वास ठेवायलाच कठीण जाते. आता मात्र सगळे जण हादरलेले असतात. नक्की काय सत्य आहे हे जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. त्यातच सायलीने सत्य सांगितलेलं असतं. आता मात्र काहीही आडपडदा राहिलेलाच नसतो. सायली या सगळ्यामध्ये हे सगळं सत्य समोर आणून अर्जुन पाय पाहतो, पायावर एक फडकं घेतो, फडक्याने तिचा पाय पुसून दाखवतो, तरी सुद्धा तुळशीपत्र काही पुसत नाही. सायली म्हणते, सर काय करताय? यावरती अर्जुन म्हणतो, कसं शक्य आहे? सायली म्हणते, का नाही शक्य? अहो मधुभाऊंना विचारा, कुसुमताईला विचारा, माझ्या पायावर तुळशीपत्र आहे, प्रियाच्या नाही. अर्जुन म्हणतो, अहो असं काय करताय? हीच तर खऱ्या तन्वीची ओळख आहे ना, खऱ्या तन्वीच्या पायावरती तुळशीपत्र आहे. आता सायलीला धक्का बसतो. इकडे आता सायली विचार कर. रविराज म्हणतात, तन्वीला बोलवा. तन्वीला बोलवा म्हटल्यावरती आता मात्र प्रिया गायब झालेली असते. प्रियाला फोटो काढण्याच्या निमित्ताने हे सगळं करायचं असतं, पण तिने यांचा प्रकार ऐकलेला असतो. ती पूर्ण गायब होते, घरात कुठे दिसेनाशी होते. आता या सगळ्यामध्ये रविराज प्रियाचं सत्य जाणून सायलीला मुलगी म्हणून कसा स्वीकार करणार, पाहणं रंजक ठरणार.